कोंबडीच्या अंड्यामधून बाहेर आले पिल्लू. अगदी होती छोटी आणि उंचीलाही टिल्लू. कोंबडी म्हणाली, पिल्लू बाय, सांग तुला हवे काय? किडे हवे तर किडे, दाणे हवे तर दाणे, आणून देईल तुला हवे असेल ते खाणे. पिल्लू म्हणाली,
आई, दुसरी नको काही, छोटासा कपामध्ये चहा भरून दे, माणसाचा बाळाचं ऑमलेट करून दे, माणसाचं बाळाचं ऑमलेट करून दे.
नक्की विचार करा. कोंबडीच्या अंड्यामधून बाहेर आले पिल्लू. अगदी होती छोटी आणि उंचीलाही टिल्लू. कोंबडी म्हणाली, पिल्लू बाय, सांग तुला हवे काय? किडे हवे तर किडे, दाणे हवे तर दाणे, आणून देईल तुला हवे असेल ते खाणे. पिल्लू म्हणाली,
आई, दुसरी नको काही, छोटासा कपामध्ये चहा भरून दे, माणसाचा बाळाचं ऑमलेट करून दे, माणसाचं बाळाचं ऑमलेट करून दे.
नक्की विचार करा.